जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सहबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तोची दासा आणि दासी तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. संतश्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज गाथा निरूपण यामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेला आजचा हा अभंग. हा अभंग साधू आणि साधू ओळखायचा कसं आणि त्याचे विशेषण, त्याचे गुणधर्म याविषयी समाजाला प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतात. संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातून समाजाला वैज्ञानिकदृष्ट्या मार्गदर्शन आणि समाज प्रबोधन आणि समाजकंटकापासून होणाऱ्या त्रासांना छळणाऱ्या छळ करणाऱ्या त्या कपटी लोकांपासून कसं सावध झालं पाहिजे याबाबत साधू कसा ओळखला पाहिजे ह्याबाबत हा आजचा अभंग आहे. तर अभंगाच्या मार्फत या, याचे विशेषण आपण जाणून घेऊया. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, म्हणजे रंजले गांजले म्हणजे कसे लोक, जे त्रासलेले, जे दुःखी पीडित लोक आहेत समाजामध्ये, जे चिंतेने व्याकुळ आहेत, जे कष्टी आहेत किंवा एखाद्या महारोगानं ते त्रासलेले लोक आहेत, समाजापासून त्यांना विलुप्त केलेलं आहे किंवा जीवनामध्ये अत्यंतच त्रास ते सहन करत आहेत आणि ज्यांचा वाली कोणी नाही असे जे रंजले गांजले जे लोक आहेत समाजामध्ये, त्यासी मने जो आपुले, अशा लोकांना जो आपले म्हणतो तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा. मग अशा ज्या रंजले गांजल्या लोकांना, दुःखपीडित लोकांना, ज्यांचा कोणी नाही, ज्यांना अलिप्त केलेलं आहे, समाज कंटकाकून ज्यांना त्रास होतो, अशा लोकांना जो साधू आपले समजतो त्याच्याच हृदयामध्ये देव आहे असं संत तुकाराम महाराज म्हणतात. मग ह्या विशेषण सांगितल्याच्या नंतर जर तुम्हाला साधूचे लक्षण समजत नसतील तर ते पुढे काय म्हणतात, मृदू सहबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. त्या सज्जन माणसाचं चित्त कसं असतं, अतिशय कोमल असतं. जसं ताक घुसळून घुसळून आपण काय करतो, दूध दुधाचं ताक करतो आणि ताक घुसळून घुसळून लोणी येतं. लोणी संत लोणी ही कशी असते, भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय असते, बरोबर. त्याचप्रमाणे त्या आतून आणि बाहेरून त्या सज्जन माणसाचं जे चित्त असतं ते लो लोण्याप्रमाणे अतिशय संवेदनशील असतं. दुसऱ्याचं दुःख त्याला आपलं दुःख वाटतं, त्यामुळं त्याचं चित्त कसं असतं, त्या लोण्याप्रमाणे असतं. पुढे काय म्हणतात तुकाराम महाराज, ज्यासी अपंगिता नाही, म्हणजे ज्याचं ह्या पृथ्वी तलावर कोणच नाही, या समाजामध्ये ज्याला कोणी आपलंसं मानत नाहीत, असे दुःखी कष्टी जे लोक आहेत, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी, म्हणजे ज्याचा कोणीच नाही, अपंगिता हे विशेषण आहे. ह्याचा विचार केला तर ज्याला ज्याचा कोणी अन्नदाता नाही, ज्याला कोणी आश्रय देत नाही समाजामध्ये, किंवा वैद्यकीयदृष्ट्या त्याला कोणी उपचार देत नाही, कुठल्या महारोगानं कष्ट रोगाने जर तो जर त्रासलेला असेल तर त्यांना कोणी आपलंसं मानत नाही, त्याला कोणी वैद्यकीय मदत पुरत नाही, किंवा तो जन्मजात अपंग आहेत, अशा ज्या कष्टी लोकांना, जे मूळतः अपंगिता आहेत, अशा लोकांना जो आपल्या हृदयाला धरतो त्यासी धरी जो हृदयी, असाच जो व्यक्ती आहे, जो सज्जन आहे, तोच देव आहे असे तुकाराम महाराज म्हणतात. आणि हे विशेषण सांगितल्यावर जर तुम्हाला जर साधू समजत नसेल तर पुढे काय म्हणतात, दया करणे जे पुत्रासी तेची दासा अन्य दासी. म्हणजे जो असा सज्जन पुरुष, जो असा साधू स्वतःच्या पुत्राला जसं स्वतःच्या मुलाला ज्या प्रकारे प्रेम करतो, ज्या प्रकारे वागणूक देतो, त्याच प्रकारची वागणूक जो आपल्या नोकरांना देतो, आपल्या दासीला देतो. म्हणजे अशा प्रकारची वागणूक जो आपल्या पुत्राप्रमाणे सर्व पृथ्वीवरील सर्व सामान्य लोकांना जो वागणूक देतो तोच साधू ओळखावा, तोच सज्जन पुरुष ओळखावा. म्हणजे सज्जन पुरुषामध्ये कसं असतं, समत्व भाव त्याच्यामध्ये जास्त असतो. म्हणजे सृष्टीतील प्रत्येक प्राणी मात्राविषयी त्याच्या हृदयामध्ये प्रेम, करुणा असते. आणि कोण तो कधीच म्हणणार नाही की हे माझा पुत्र आहे, तो माझा भाऊ आहे, तो माझा नातलग आहे, हं किंवा हा माझा पाहुणा आहे आणि हा माझा दुश्मन आहे. त्याच्यासाठी समत्व भाव असतो. सर्वांशी तो प्रेमाने वागतो, सर्वांशी आपलेपणाने वागतो. म्हणून दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी असे तुकाराम महाराज म्हणतात. आणि हे सगळं सांगून जरी तुम्हाला खरा साधू आणि खरा सज्जन पुरुष कोण आहे हे जर ओळखत नसेल तर का म्हणतात तुकाराम महाराज, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. म्हणजे एवढ्या विशेषणाच्या नंतर जर तुम्हाला खरा साधू, खरा सज्जन पुरुष ह्या समाजामध्ये खरा संत जर ओळखता येत नसेल तर म्हणतात की तुमच्या हृदयामध्ये एक प्रकारची चेतना जागृत झाली. एखाद्या व्यक्तीला पाहिल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये एक चेतना जागृत झाली आणि त्या चेतना अशी असते की त्याला पाहिल्यानंतर तुम्हाला परमेश्वराचं स्मरण झालं. मग अशा व्यक्तीला पाहिल्यानंतर जेव्हा तुम्हाला परमेश्वराचं स्मरण होतं तेव्हा तुम्ही समजा की तो साधू, तो सज्जन पुरुष आहे आणि त्याच्या मनामध्येच देव आहे, तोच देव आहे असे संत तुकाराम मानतात. अतिशय सुंदर आणि मार्मिक हा अभंग आहे आणि हा अभंगाच्या रूपातून संत तुका संत श्री तुकाराम महाराज समाजाला प्रबोधन करतात, समाजाला भोंदूगिरीपासून वाचवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे अभंग हे वैज्ञानिकदृष्ट्या आपण पाहिलं तर खूपच वैज्ञानिक आहेत. आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर त्याच्यामध्ये अध्यात्म खूप आहे. पूर्ण गीतेचा सार त्यांच्या अभंगामध्ये जाणून देतो. सर्वसामान्य जनतेला ते ज्ञानमार्ग सांगतात, भक्तिमार्ग सांगतात आणि अशा भोंदूगिरीपासून वाचवण्यासाठी सुद्धा समाजाचं प्रबोधन करतात. असे इतके खोल आणि वैचारिक विचार संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे आहेत, हेच आपण आजच्या या भागामध्ये जाणलेलं आहे. परत भेटूया पुढील भागामध्ये नवीन अभंगासह. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.